छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी मिटमिटा येथील सफारी पार्कचे सुरू असलेल्या कामाची पाहणीचा आज आढावा घेतला.
यावेळी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विविध सूचना केल्या. याच्यात प्रामुख्याने सफारी पार्कमध्ये एका ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी ई वाहने, सायकली आणि चार्जेबल सायकली किंवा ई सायकल यांचे नियोजन करण्याचे निर्देश दिले. याशिवाय सफारी पार्कमध्ये तिकीट काउंटरवर गर्दी होऊ नये यासाठी ऑनलाईन तिकीट आणि ॲपमार्फत तिकीट बुकिंगची सुविधा असावी याबाबत सूचना केल्या. सफारी पार्क येथील पर्यटकांसाठी फूड प्लाझा आणि सुवेनिर शॉपचे नियोजन करण्यासंबंधीच्या त्यांनी सूचना केल्या. याशिवाय वृक्षारोपणाचे नियोजन, टायगर सफारी, पाण्याची व्यवस्था इत्यादीबाबत चर्चा केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, शहर अभियंता AB. Deshmukh, smart सिटीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण शिंदे, झोन क्रमांक 1चे सहाय्यक आयुक्त संजय सुरळकर, स्मार्ट सिटीचे इम्रान खान, किरण आडे, संबंधित PCN, गुत्तेदार आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.